डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उपवासाचे फळ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 ऑगस्ट 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सश्रद्धा असणारे, उपवासावरती श्रद्धा असणारे अनेक जण काहीतरी उपवासाचं फळ डोक्यात धरून उपवास करताना आपल्याला दिसतात. अर्थात तो उपवास कसा असतो हे इथे सांगण्याची गरज नाही, पण उपवास करते आणि उपवासाचं फळ याची जर विसंगती झाली तर त्या ठिकाणी वात्रटिका जन्म घेते. याच विसंगतीवरती भाष्य करणारी, उपवासाच्या आणि उपवासाच्या फळाच्या विसंगतीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उपवासाचे फळ. उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. इथे विवाहितांनाही हवा असतो. मी आधीच म्हटलं की एखादा उपवास आणि त्याचं फळ आणि उपवास करते यांची गल्लत झाली की वात्रटिका निर्माण होते. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. उपवासाची फळ मिळतेच, उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. इथे विवाहितांनाही हवा असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं.
कोणतेही उपवास धरण्यामागे, कोणतेही उपवास धरण्यामागे जसे संस्कारांचे बळ असते, कोणतेही उपवास धरण्यामागे जसे संस्कारांचे बळ असते, किमान हे तरी बघावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, किमान हे तरी बघावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, कोणते फळ असते. उपवास करणाऱ्यांच्या कुटुंबामध्ये परंपरा म्हणून, मोठ्यांचा आदर म्हणून आणि संस्काराचा एक भाग म्हणून एकानं केलं की दुसरा उपवास करतो, दुसऱ्यानं केलं की तिसरा उपवास करतो. मागच्या पिढीकडून पुढची पिढी हा उपवासाचा वारसा पुढे नेताना दिसते. आणि मग काय होतं हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. कोणतेही उपवास धरण्यामागे, कोणतेही उपवास धरण्यामागे जरी संस्कारांचे बळ असते, कोणतेही उपवास धरण्यामागे जरी संस्कारांचे बळ असते, किमान हे तरी तपासावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, किमान हे तरी तपासावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, कोणते फळ असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उपवासाचे फळ. उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. उपवासाचे फळ मिळतेच असा श्रद्धाळूंचा दावा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. मनासारखा नवरा इथे विवाहितांनाही हवा असतो. दुसरं आणि शेवटचं कडवं. कोणतेही उपवास धरण्यामागे जरी संस्कारांचे बळ असते, कोणतेही उपवास धरण्यामागे जरी संस्कारांचे बळ असते, किमान हे तरी बघावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, किमान हे तरी बघावे कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते, कोणत्या उपवासाचे कोणते फळ असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उपवासाचे फळ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.